मग माझ्याकडे नाही पाठवायचं राव, माझ्यापाशी नाही कोण आलं इथं.
सोडा चार सोडा चार सुटतो या मैदानातला. चार मध्ये एकला सिद्धनाथ प्रसन्न वाघेश्वर प्रसन्न विक्रम गोडसे डोळेगाव. दोन वरती चिरोबा प्रसन्न ध्रुव धीरज मुकादम कोनगाव भिवंडी हितांश नयन मुकादम रजत झांजूर तडवळे. तीन वरती अक्षय राजेंद्र गिरी सातारा सुटला. गाड्या क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकच गाडी पळते. अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक चारचा निकाल चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अप्पा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सतीश शेठ घोरा कडाव ओळेकरांचा बकासूर पळाला आणि डावीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा या ठिकाणी बलमा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
घ्या पाच लावून घ्या. पाच मध्ये एक लाई गावदेव प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मंगरोळ श्री पप्पू शेठ पाटील मंगरोळ श्रीराम दूध दूध डेअरी फार्म भोंदवडे सातारा. दोन वरती सिद्धनाथ प्रसन्न सरपंच ग्रुप सोनगाव सातारा. तीन वरती तपने.